नमस्कार मित्रांनो, देशाचे माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि मुलांचे आवडते चाचा नेहरू यांच्या लुकमध्ये दिसणारी ही मुलगी बॉलिवूडची पहिली सुपरस्टार आहे. फोटोमध्ये नेहरू जॅकेटमध्ये ही मुलगी खूपच क्यूट दिसत आहे. लहानपणी ही मुलगी मोठ्या कलाकारांसोबत दिसायची. तिने अनेक चित्रपटांमध्ये बालकलाकार म्हणून काम केलं आहे. जगभरात या अभिनेत्रीचे लाखो चाहते होते. मात्र ही अभिनेत्री आता या जगात नसली तरी तिच्या कामातून ती आजही लाखो चाहत्यांच्या हृदयात जिवंत आहे. त्यांची एक मुलगी टॉप अभिनेत्री बनली आहे, तर दुसरी मुलीनेही बॉलिवूडमध्ये पदार्पण केले आहे. जर तुम्ही अजूनही या अभिनेत्रीला ओळखले नसेल तर आम्ही तुम्हाला सांगतो की ही लोकप्रिय अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून श्रीदेवी आहे. हा फोटो श्रीदेवी यांचा बालपणीचा फोटो आहे. श्रीदेवी यांचा जन्म 13 ऑगस्ट 1963 रोजी झाला होता. त्यांनी तमिळ, मल्याळम, तेलुगू, कन्नड आणि हिंदी चित्रपटांमध्ये काम केलं आहे. श्रीदेवी या भारतीय चित्रपटसृष्टीतील पहिल्या सुपरस्टार असल्याचे म्हटले जाते. श्रीदेवी यांना अभिनयासाठी 5 फिल्मफेअर पुरस्कार मिळाले आहेत. 2013 मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले. श्रीदेवी यांचा पहिला चित्रपट होता मुंदरू मुद्दीशू, जो तमिळ भाषेत होता. 1985 मध्ये सोलवा सावन या चित्रपटात त्यांनी डेब्यू केला होता. मात्र 1983 मध्ये आलेल्या हिम्मतवाला चित्रपटातून त्यांना प्रसिद्धी मिळाली. त्यानंतर त्या एकामागून एक सुपरहिट चित्रपटांमध्ये दिसल्या. सदमा, नागिन, निगाहे, मिस्टर इंडिया, चालबाज, लम्हे, खुदा गवाह आणि जुदाई हे त्यांचे सर्वोत्कृष्ट चित्रपट आहेत. जान्हवी कपूर आणि खुशी कपूर या त्यांच्या मुली आहेत. जान्हवी कपूर बॉलिवूडमधील मोठी अभिनेत्री आहे, तर खुशी कपूरने यावर्षी बॉलिवूडमध्ये पदार्पण केले आहे. 24 फेब्रुवारी 2018 रोजी श्रीदेवी यांचे दुबईत दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. तर मित्रांनो, आपल्यांना लोकप्रिय अभिनेत्री श्रीदेवी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.